भगवानराव घाटगे हायस्कूल चिंचवाड येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आर्मीमॅन नितीन मोहिते यांच्याकडून क्रीडा साहित्याचं वाटप. कैलासवासी गुंडूराम रानोजी घाटगे चॅरिटेबल ट्रस्ट चिंचवाड संचलित भगवानराव घाटगे हायस्कूल चिंचवाड येथे 78वा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न झाला.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भगवानराव घाटगे विविध कार्यकारी सोसायटी चिंचवाडचे चेअरमन माननीय श्री आदित्य अरुणराव घाटगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शाळेच्या विद्यार्थ्यांनी ध्वजास मानवंदना दिली. तसेच देशभक्तीपर भाषणे व देशभक्तीपर गाण्यावर नृत्याचा बहारदार कार्यक्रम सादर केला. तसेच SSC परीक्षा मार्च 2024 परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थी व भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत असणारे नितीन मोहिते यांनी शाळेस स्पोर्ट्स साहित्य देऊन सहकार्य केलं. या कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षा स्वाती घाटगे, संस्थेचे संचालक आदित्य घाटगे, वरद घाटगे, चिंचवाड ग्रामपंचायत सदस्य संजय चौगुले, विठ्ठल गोधडे, कुमार माने, विजय गोधडे, सुदर्शन चौगुले, शरद गोधडे, चिंचवाड अर्जुनवाडमधील विद्यार्थ्यांचे पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कोरोचीकर सर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी चिंचवाडहून महेश पवार. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.